जय महाराष्ट्र मित्रांनो, लेट पण थेट चित्रपट पाहणार चित्रपटगृहात जाऊनच. आणि पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहे ते म्हणजे काल प्रदर्शित झालेले तीन सिनेमा आरपार, दशावतार आणि बिना लग्नाची गोष्ट यांनी बॉक्स ऑफिसवरती किती कोटीचा गल्ला कमवला याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहे. त्याच्या आधी थोडंसं जाणून घेऊया, थोडंसं म्हणजे थोडंसं जाणून घेऊया या सिनेमाबद्दल. जर आरपार हा सिनेमा मी पाहिला नाही तर त्याच्याबद्दल मी काहीच बोलणार नाही, परंतु त्याचं कलेक्शन किती झालं आहे हे मी नक्की तुम्हाला सांगेन. मी दोन सिनेमा पाहिलेत, बिना लग्नाची गोष्ट आणि दशावतार हा सिनेमा. तर काही लोकांनी सिनेमा न पाहताच त्याचे रिव्ह्यू दिलेत. हे कालच्या दिवसामध्ये मराठी सिनेमाचे तीन सिनेमा रिलीज झालेत, हिंदी तीन सिनेमा रिलीज झाले, टोटल सहा सिनेमा एका दिवसात पाहून एका दिवसात रिव्ह्यू केलात तुम्ही. मला त्या यूट्यूबरांना सांगायचं आहे, पहिला सिनेमा पहा आणि नंतर तुम्ही रिव्ह्यू द्या. उगाच ट्रेलर बघून त्याच्यावरती अंदाज लावून रिव्ह्यू देत जाऊ नका, एवढंच माझं सांगणं. कारण आम्ही सिनेमा लवर आहोत, आम्ही चित्रपटगृहात जाऊन सिनेमा पाहतो आणि पाहिल्यानंतरच त्याच्यावरती बोलतो. काल मी दशावतार सिनेमा पाहिला आणि मनाला एवढं दुःख वाटलं ना, खूप म्हणजे खूप दुःख वाटलं. आम्हाला वाटत नाही का आमचा मराठी सिनेमा मोठ्या उंचीवरती जाऊन बसला पाहिजे, पण तुम्ही जर असे सिनेमा बनवत राहिलात ना, आपला मो मराठी सिनेमा मोठ्या उंचीला राहू द्या, खालच्या पातळीला येऊन बसेल. आधीच आपल्या मराठी सिनेमा हा खूप खूप म्हणजे खूप कमी चालतो आणि त्याच्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीचे चित्रपट बनवताना आता काही लोकं म्हणतील अरे हा काय मराठी सिनेमांची तारीफ करत नाही काय नाही, पण जेव्हा तुम्ही माझ्या त्या प्रेक्षकांना सांगणं आहे की तुम्ही चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट पहा आणि पाहिल्यानंतरच मला येऊन बोला मी असं का बोलतो ते. अहो एवढं काल चित्रपट पाहिल्यानंतर मला राग आला होता, परंतु मी कंट्रोल केला, जाऊ द्या चला, कारण आपला मराठी सिनेमा आहे, त्याची स्तुती आपण केली पाहिजे. पण कुठल्या गोष्टीची स्तुती करावी हे पण सांगा ना तुम्ही, कुठल्या गोष्टीची. आणि मला प्रश्न विचारण्यापेक्षा त्या दिग्दर्शना निर्मात्यांना प्रश्न जाऊन विचारा. इतक्या चांगल्या पद्धतीचा तुम्ही ट्रेलर बनवला होता, परंतु त्या पद्धतीचा तुम्हाला सिनेमा बनवता आला का? नाही ना. ज्या पद्धतीने ट्रेलरमध्ये दशावतार या ट्रेलरमध्ये दाखवलं होतं, कातळोबाचं रानात राखणदार फिरतात, परत दशावतार का घेतलेत. अहो जेवढा सस्पेन्स त्या ट्रेलरमध्ये होता ना, जेव्हा चित्रपट चालू होतो त्याच्यामध्ये काहीच दाखवता आलं नाही. एक मालवणी, आपली कोकणी मालवणी भाषा सोडली ना, वाह, मालवणी भाषेबद्दल तर खूप प्रेम झालंच. आणि आपण एखादा चित्रपट पाहिल्यानंतर त्याच्यामधून काही ना काही चित्रपट संपल्यानंतर आपल्या मनामध्ये राहतं, परंतु हा चित्रपट पाहिल्यानंतर आपल्या मनामध्ये काहीच राहत नाही. आता मला एक गोष्ट सांगा, तुम्ही कुठल्या एका वर्षामध्ये कुठल्या सिनेमाने जवळपास वीस ते पंचवीस कोटीचा गल्ला केला आहे, असा एक तरी सिनेमा दाखवा.
माझ्या माहितीनुसार नटसम्राट सोडला ना, नटसम्राट हा सिनेमा, त्या सिनेमाने मनावरती राज्य केलं होतं हो, असा सिनेमा होता नटसम्राट. त्यांनी पन्नास कोटीचा गल्ला बॉक्स ऑफिसवरती केला होता. आता या वर्षामध्ये एक तरी सिनेमा असा आला आहे का ज्यांनी कमीत कमी वीस कोटी राहू द्या, दहा कोटीचा गल्ला केला आहे? दाखवा मला. कारण जर तुम्ही असे सिनेमा जर बनवत चालला ना तर मराठी रसिक प्रेक्षक लांबच, दुसरेसुद्धा प्रेक्षक या सिनेमाकडे पाठ फिरवतील. एकावर एक एकावर एक तुम्ही असे सिनेमा बनवत चाललात. खूप खूप म्हणजे खूप वाईट वाईट म्हणजे वाईट परिस्थिती सिनेमांची तुम्ही दिग्दर्शक निर्मात्यांनी आणून ठेवलेली आहेत. आता बिन लग्नाची गोष्ट या चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर कशासाठी तुम्ही हा चित्रपट बनवलात? काय लॉजिक आहे चित्रपटाच्या स्टोरीमध्ये? तुम्हाला सांगतो, बिना लग्नाच्या आधी दोन्ही कपल राहत असतात आणि ते प्रेग्नंट होते ती मुलगी, आणि त्यांच्या आईवडिलांचं एकच म्हणणं असतं, बिना लग्नाचे न राहता लग्न करून एकत्र राहा. अरे काय स्टोरी झाली काय भाऊ पिक्चर बनवायची? आ कुठल्या पद्धतीने आपण सिनेमा बघायचे? जाऊ द्या, दशावतार हा सिनेमा एकदम परफेक्ट बनवता आला असता. ऐंशी वर्षाचा म्हातारा तीस वर्षाच्या युवकाला जाऊन मारतो, कुठलं तरी लॉजिक कुठेतरी जुळतं का? आता कातळोबाच्या रानात ते जागृत देवस्थान होतं, त्यांच्यावर देवाची कृपा असती आणि वेगळी थोडी जादू दाखवता आली असती तर जबरदस्त असा सिनेमा बनवता आला असता का. पण तो दिग्दर्शक निर्मात्यांना तो सिनेमा अजिबात बनवता आला नाही. आणि मुळात एक गोष्ट सांगायची म्हणजे आता या आपण वळूया चित्रपटाच्या कलेक्शनकडे. यांनी कालच्या दिवसामध्ये किती कलेक्शन केलं तर दशावतारबद्दल आपण बोलू. दशावतार या सिनेमाने जवळपास अठ्ठावन्न लाख रुपये नेटमध्ये कमाई केले आणि ग्रॉसमध्ये जवळपास पासष्ट लाख रुपयाची कमाई यांनी केले. आणि दुसरा सिनेमा बिना लग्नाची गोष्ट यांनी फक्त आठ लाख रुपयाची कमाई केले, आठ लाख रुपयाची कमाई. आणि तिसरा सिनेमा मी पाहिला नाही आर पार, परंतु त्याचं कलेक्शन तुम्हाला नक्की सांगतो, त्या सिनेमाने कमवले तेरा लाख रुपये. आधीच आपल्या सिनेमांची शो मिळण्यावरून मारामारी आहे आणि तुम्ही एकाच दिवशी तीन तीन सिनेमा रिलीज करता. निर्माता दिग्दर्शकांना माझी एकच विनंती आहे, जर तुम्ही तीन तीन सिनेमा एकाच दिवशी घेऊन आलात तर कुठल्याच सिनेमाला त्याचा फायदा होणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. भाई मला तर एवढं दुःख झालंय ना, आता या आठवड्यात तीन सिनेमा, आता पुढच्या आठवड्यामध्ये चार सिनेमा येणार आहेत एकाच वेळी. थोडं सुधरा हो, सुधरा. आपल्याला मराठी सिनेमा वरती घेऊन जायचा आहे, खालती नाही.
सो बॅड यार, सो बॅड, सो म्हणजे सो बॅड. असं डोकं दुखलं दुखलं ना माझं काल, काय सांगून फायदा नाही. या चित्रपटाकडून, दशावतार या चित्रपटाकडून खास मला अपेक्षा होती, परंतु त्या अपेक्षेवरती तो सिनेमा कदापि उतरलेला नाही. आता चार दिवसानंतर याचं कलेक्शन बघायला जाल ना, काही काही मराठी रसिक प्रेक्षक काय बोलत होते माहीत आहे का? दशावतार हा सिनेमा शंभर कोटी कमवेल. अरे सोडून द्या विषय, चार दिवसांनी याचं कलेक्शन किती येतं आहे मला येऊन सांगा. जर तुम्ही असेच सिनेमा बनवत असाल ना तर सिनेमाचं बजेट निघणंसुद्धा मुश्किल आहे. प्रत्येक सिनेमाचं चार चार कोटी बजेट आहे. दशावतार कुठेतरी से जाऊन टच होईल बजेटला, पण हे बाकीचे बिन लग्नाची गोष्ट दोन दिवसांनी त्याचं कलेक्शन येणंच बंद होईल. आता राहिला विषय तो म्हणजे आरपार. आरपार हा सिनेमा मी पाहिला नाही, त्याच्याबद्दल मी काहीच बोलू शकत नाही, परंतु पहिल्याच दिवशी त्यांनी तेरा लाखाचीच कमाई केलेली आहे. एकंदरीत सांगायचं झालं म्हणजे तर मराठी सिनेमा उंचीवर नेऊन ठेवायचा असेल तर सिनेमांचा क्लॅश करू नका. एका दिवशी फक्त एकच सिनेमा बॉक्स ऑफिसवरती आणा आणि प्रेक्षकांना असा सिनेमा बनवा की तो मनावरती राज्य करून जाईल. जसा की नटसम्राट बनला होता तशा पद्धतीचा सिनेमा बनवा. लोकांच्या कायमस्वरूपी काळजात हृदयात राहील असा सिनेमा बनवा. चला ठीक आहे, हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.